बेस्ट बॅट्समन लवर बॉईज संघाचा हार्ड हिटर असा फलंदाज ओंकार याला आपण बेस्ट बॅट्समन म्हणून घोषित करत आहोत. तर मी आकाश मालिकावीर जो आहे तो ज्या ज्या प्लेअरने पहिल्यापासूनच शेवटच्या पर्यंत सामन्यापर्यंत आपल्या संघाला गोलंदाजीने आणि फलंदाजीने फायनल पर्यंत पोहोचवलं असा लवर बॉईज संघाचा रोशन याला आपण मालिकावीरने स्वप्नील पाटीलला विनंती करतो की त्यांनी चतुर्थ क्रमांकाचं प्राइज द्यावं. चतुर्थ क्रमांक आला आहे जय मल्हार लोणेरे.
मी सौरभ शिर्केला विनंती करतो की त्या- की त्याने तिसऱ्या क्रमांकाचं प्राइज द्यावं. तिसरा क्रमांक आलेला आहे सोन्याची वाडी. मोरेला विनंती करतो की त्याने दुसऱ्या क्रमांकाचं प्राइज द्यावं. दुसरा क्रमांक आलेला आहे आर्यन बॉईज हौदाची आळी. जो बॅक टू बॅक ज्या संघाने बॅक टू बॅक जो संघ फायनल मध्ये पोहोचला होता, परंतु लास्ट संडेला त्यांना हा चान्स मिळून सुद्धा त्यांचा नंबर आला नव्हता, परंतु या संडेला त्याने धमाकेदार कमबॅक करून प्रथम क्रमांक मिळवलाय. असा लवर बॉईज हा संघ ठरतोय पहिल्या क्रमांकाचा मानकरी. आणि मी आभार डीजे.